Kandhar येथील एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी उपसले आंदोलनाचे हत्यार, प्रवाशांना व विद्यार्थ्यांना मोठा फटका. राज्य शासनाप्रमाणेच वेतन द्यावे या प्रमुख मागणीसह तीन सप्टेंबरपासून बेमुदत धरणे. तर चला हा सविस्तर वृत्तांत आपण samata marathi netwark या चॅनलच्या माध्यमातून पाहूया.
साठी सर्व एकत्र आलेले आहेत. प्रशासनानं सरकारला निवेदन दिले, आंदोलन केले, आझाद मैदानावर आंदोलन झालं, घंटानाद आंदोलन झालं, काळ्या फिती लावून आम्ही तीव्र निषेध नोंदवलेला आहे. तरीसुद्धा हे झोपलेलं सरकार आमच्या कुठल्याच मागण्यांची दखल घेत नसल्यामुळे आज सर्व कर्मचारी तीव्र भावना आहेत आणि त्याचं रूपांतर या ठिकाणी धरणे आंदोलनामध्ये झालेलं आहे. सर्वजण आज आम्ही या ठिकाणी आमच्या मागण्यांसाठी एकत्र जमलेलो आहोत. तरी सरकारने प्रवाशांची हेळसांड होऊ नये, S.T. कर्मचाऱ्यांचा विचार करून या ठिकाणी आमच्या जे मागण्या आहेत की राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळावं, जे थकीत आमचं महागाई भत्ता, घरभाडं, एक टक्का वार्षिक वेतनवाढ याचा फरक आहे शिल्लक, ते या ठिकाणी लागू करावा. त्यानंतर आमच्या थकबाकी आहे एकरकमी देण्यात यावी, शिस्त व आवेदन पद्धतीमध्ये बदल करण्यात यावा आणि अन्य ज्या काही मागण्या आहेत त्या या ठिकाणी मंजूर करण्यासाठी ताबडतोब मीटिंग लावून आम्हाला सहकार्य करावं, हीच आमची राज्य राज्य सरकारकडे मागणी आहे.
कृती समितीचा. अरे कोण म्हणतंय देणार नाही? कोण म्हणतंय देणार नाही? अर्जुन जुलूम के.
साहेबांना आणि इथेही तुम्हाला जे जे लागेल, काही लागेल समजा, म्हणजे माझ्या पक्षाचा पाठिंबा जर महाविकास आघाडीच्या बी सगळ्या लोकांना तुम्ही एकाच दिवस धरणे धरायचं म्हणलं तर आम्ही सगळे पदाधिकारी सहकारी करून घेऊन आपण तेही आपण करू. काय आणि तुमच्या म्हणजे मी कंधारचा नाही पण हा आवाज कंधारचा मुंबईपर्यंत पोहोचायची व्यवस्था शंभर टक्के करतो. आला का? मी मी अशी परिस्थिती नाही की मी आता सचिन आहेर आपले त्याच्यामध्ये काम करतायत. मी आता सचिन भाऊशी बोलतो, आलं का? सचिन भाऊंना त्याच्यापेक्षा स्टेटमेंट पण द्यायला सांगतो आणि तेही कामगार नेते आहेत आणि त्यांनाही सांगतो की अशी अशी परिस्थिती असलं तर तर लावतो.